नमस्कार मैत्रिणींनो, श्रावण चालू झाला आहे आणि तुमच्या जर मनात असा समज असेल की मी भक्ती आणि मुक्ती एकत्र साध्य करेन, तर तसं काही होत नाही. तुम्हाला असं वाटत असेल की मी देवाची खूप भक्ती करेन आणि मग मला त्यातून खूप गोष्टी साध्य करता येतील आणि त्याचबरोबर मी जर उपवास केला तर माझं वजन पण कमी होईल, पण दोन्ही गोष्टी एकत्र नाही साधता येणार. ज्यांना सवय असते उपवासाची त्यांना ठीक आहे, त्यांना सवय होऊन जाते शरीराला, पण आपल्याला सवय नसेल तर ह्या भानगडीत पडू नका. कारण काय होतं की आपण खूप वेळ जर एवढा वेळ उपाशी राहिलो तर आपलं ते जे काही मेटाबॉलिझम नावाचं भानगड आहे ना, ते सगळं विस्कळीत होऊन जातं. त्यामुळे उपवास योग्य पद्धतीनं करा. दर दोन दोन तीन तीन तासानंतर काहीतरी हलकं फुलकं खा किंवा फळं खा, दूध पिया, पण पूर्ण दिवसभर उपाशी राहू नका. हवं तर सात नंतर जेवू नका, सातपर्यंत तुम्ही हलकं फुलकं खाऊ शकता. पण तुम्ही हे जर न करता अगदी कटाक्षाने सगळ्या गोष्टी करायला गेलात तर ती भानगड विस्कळू शकते आणि भक्ती तर नाहीच, पण मुक्तीचा मार्ग पण बंद होऊ शकेल. त्यामुळे जे करायचं ते छान श्रद्धेनं करा, पण स्वतःची काळजी घेऊन करा. आणि बाकी तर श्रावणाच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आणि काय नाही, आणि बस एवढंच, काळजी घ्या.